Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ. स्त्रीरोग तज्ज्ञ असलेले प्रसिद्ध डॉक्टर माधव विभुते यांच्या परी हॉस्पिटलचा भूमिपूजन सोहळा प्रसंगी अध्यक्ष म्हणून शिरीषभाऊ गोरठेकर तर उद्घाटक डॉक्टर दिनेश प्रतापवार यांसह शिवराज पाटील होटाळकर, बालाजी बच्चेवार, श्रावण पाटील भिलवंडे, गोविंदराव पाटील शिंदीकर, सदाशिव पपुलवार, सुभाषराव देशमुख, प्रभू पा पुयड, बालाजीराव जाधव, अनिल दर्डा आदी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्यानंतर डॉक्टर माधव विभुते यांनी प्रास्ताविकामध्ये आपण कसे घडलो आणि कुणाच्या प्रेरणेने ही रुग्णसेवा चालू आहे असे सांगत दिवंगत लोकनेते बापूसाहेब गोरठेकर आणि आई अनुसयाबाई विभुते यांना आदरस्थानी ते ठेवले आहेत. आपल्या तालुक्यातील रुग्ण नांदेड येथे जाऊन जास्तीचा पैसा खर्च करू नये ही भावना मनाशी बाळगून रुग्णांच्या सेवेसाठी शिरीषभाऊ गोरठेकर यांच्या वाढदिवसानिमित्त परी हॉस्पिटलचा भूमिपूजन सोहळा आयोजित प्रसंगी अनेक मान्यवरांनी आवर्जून उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष शिरीषभाऊ गोरठेकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हणाले की डॉक्टर माधव विभुते हे आमच्या परिवारातील एक सदस्य आहेत. त्यांची रुग्णांसाठी सेवा ही निस्सीम आहे. त्यांच्या परी हॉस्पिटलमुळे अनेक रुग्णांना योग्य ते लाभ मिळणार असल्याने याचा मला सार्थ अभिमान वाटत आहे असं ते म्हणाले. यावेळी doctor Sanjeevani Janakwad, doctor Elsatwar, doctor Galge, doctor Aneraye, doctor Chandapure, doctor Mangesh Pawale, doctor Baradkar, doctor Rahul Jadhav, doctor Khansole, doctor Tate, doctor Suryavanshi, doctor Phulari, Pundalik Patil Aneraye, Sanjay Patil Chonde, Sanjay Patil Aneraye, Surekhatai Vibhute, Tanaji Patil Shelgaonkar, Kavi Venkat Aneraye, Vitthal Patil Aneraye, Prakash Bailkawad, Shankar Gomase, Govindrao Dhage, Balaji Dhage, Rajesh Dhage, Shubham Pachling, Mallikarjun Himgire यांसह परी हॉस्पिटलमधील कर्मचारी, गोरठा नगरीतील नागरिक यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालाजी गोमासे यांनी तर आभार राजेश विभुते यांनी मानले.
की माझं स्वतःचं या परिसरामध्ये रुग्णालय होत आहे. माझी कधीच इच्छा नव्हती, मला वाटलंही नाही कधी की माझं स्वतःचं एक रुग्णालय होईल. मी असंच कुठेतरी शासकीय रुग्णालयामध्ये किंवा इतर कोणाच्या रुग्णालयामध्ये राहील असंच मला वाटलं होतं. पण नियतीच्या काय लक्षात राहते ते कोणालाही काही तिचा नियतीचा कधी खेळ कळत नाही. त्या दृष्टिकोनातून मी ह्या सगळ्या गोष्टी इथपर्यंत जडणघडण केली आणि आज या ठिकाणी भूमिपूजन होत आहे. मला जास्त आनंद आहे की सर्व मान्यवर आले. विशेषतः शिरीष भाऊंच्या वाढदिवसानिमित्त मी हे जाणीवपूर्वक ठेवलं होतं. हा उद्देश मी ऑलरेडी तीन महिन्याखालीच केला होता की आपण आता या वेळेस करू आणि मी तो आज सफल करत आहे. येत्या एक वर्षामध्ये, दीड वर्षामध्ये निश्चितच चांगलं हॉस्पिटल निश्चित करू. आणि यापूर्वी पण माझं जे हॉस्पिटल आता सध्या जे आहे संजीव अण्णा सवी यांच्या जागेमध्ये, ते तिथं पण चालूच आहे आणि इथं पण व्यवस्था चांगली करून एक सुसज्ज असं स्त्री रुग्णांसाठी सोबतच काही इतर रुग्णांच्या सुद्धा साठी आपण एक हॉस्पिटल करण्याचा निश्चित प्रयत्न करू. आम्हाला गोरठेकर कुटुंब कैलासाजी बाबासाहेब पासून ते बापूसाहेबांना, सुभाषांना आहेत, भाऊसाहेबांना आहेत, दासरावांना आहेत, कैलासभाऊ आहेत आणि शिरीष भाऊचं सान्निध्य आहे, त्यांचा सम सर्व सहकार्य आहे. गोरटे गोरठेकर कुटुंबामुळे आज आपण या ठिकाणी होत आहे. आणि जास्त विशेष आनंद या ठिकाणी वाटतो की मी कमीत कमी चार पाच जागा बघितल्या आणि शेवटी हीच जागा झाली, कारण माझ्या गावची जागा आहे आणि गावच्या जागेत माझा रुग्णालय होत आहे, याचा मला खूप आनंद आहे. मी निश्चितच या भागातील उमरी तालुक्यातील लोकांची सेवा निश्चित चांगल्या पद्धतीने करू, कमी पैशात निश्चित सेवा करू. मी कधीही लूट करणार नाही, मागेही केलं नाही आणि भविष्यात जीवनात कधी भविष्यात पण करणार नाही. धन्यवाद.
प्रतिनिधी माधव बैलकवाड, नायगाव. लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.